नमस्कार आजी, कुठून आले आपण?
सिन्नर, सिन्नर.
सिन्नरवरून आले. या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, याची माहिती तुम्हाला कशी काय मिळाली?
सुनाना गेले.
अच्छा अच्छा.
नात आहे ना, अशी छोटी बाळ आहे त्यांना.
अच्छा. मग या ठिकाणी आपण आला, काय काय पाहिलं आपण या ठिकाणी?
पाहिलं ना ते रामपंची महाराज. चला म्हणा पाहिला.
अच्छा.
मग छान वाटलं.
कसं वाटलं आपल्याला इथं आल्यानंतर? इथं काय काय पाहिलं आपण? काय भंडारा वगैरे केला आपण?
केला.
भंडारात काय काय होतं बनवलेलं आणि?
जिलेबी होती, लाडू होते, चावल होतं, कढी होती, परत भाजी होती.
चहा पाण्याची व्यवस्था होती का या ठिकाणी?
हा, चहा पाणी होता.
या ठिकाणी काही जेवणाचे, चहा पाण्याचे काही पैसे वगैरे घेतले जातात का?
नाही घेतली.
पूर्ण निशुल्क आहे का इथं?
हा.
संत रामपालजी महाराज जे ज्ञान सांगतात ते खरोखर म्हणजे त्यांचे जे भक्त सांगतात किंवा आमचे गुरुजी काही गीतेमधून ज्ञान सांगतात, वेदामधून ज्ञान सांगतात, तर हे गोष्ट खरी आहे का?
खरी आहे ना.
आजी, मला विचारायचं आहे, या ठिकाणी जे म्हातारे माणसं येतात त्यांना कुठल्या प्रकारची असुविधा होते का?
नव्हती, नव्हती.
नाही, सर्व व्यवस्था सर्व या ठिकाणी व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे.
अच्छा. काय सांगाल तुम्ही संत रामपालजी महाराजांबद्दल?
चांगली व्यवस्था आहे तिथं म्हाताऱ्या माणसाची, खाया प्यायची, चहा पाणी समजा भेटत आहे असं.
समजा भेटतं इथं. मग संत रामपालजी महाराज बद्दल तुम्ही लोकांना काय सांगसाल या कार्यक्रमाबद्दल?
सांगा या असं बा, चांगलं आहे तिथं. ती मैसून करते ना चारच्या भाऊ.
अच्छा.
हा, नाम.
मग आपण जगतामध्ये समजा आपण आता ब्रह्म विष्णू महेश यांची भक्ती करतो ना,
मग ते याला गेले.
संत रामपालजी महाराज त्याची भक्ती सोडवता का?
नाही सोडत ते.
सोडवत नाही.
नाही.
मग भक्ती तर सारखीच आहे ना, कुठे भक्ती सोडली आपण देवाची?
मग जे येईल नाही त्याला कायच वाटत आहे. काही भक्ती दुसरी ते मी दोन वखत नाशिकला गेले होते सत्संगाला ना, मग त्यांना सांगते, अगं समजे आपले सारखे देवे, आता मला वाचता तर येत नाही पण देवळ येत आहे ना.
हा हा.
पण नाही बसत ना डोक्यामध्ये काही काही. हा.
ठीक आहे मग, धन्यवाद.